शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज 27 ऑगस्ट. आज फक्त या जिल्ह्यात या तालुक्यात पावसाचा अंदाज पाहूयात सविस्तर अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. रत्नागिरी, सातारा, पुणे, मुंबई या जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज राहील. सातारा, सांगलीमध्ये देखील हलक्या मध्यम पावसाची शक्यता ही आज पाहायला मिळणार आहे. सोलापूर, तुळजापूर, बार्शी, इंदापूर, करमाळा, पेठ या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. बीड, माजलगाव, केज, पैठण, जालना, गेवराई, छत्रपती संभाजीनगर, सिल्लोडचा काही भाग या ठिकाणी स्थानिक वातावरण निर्माण झाले तरच पावसाची शक्यता ही संध्याकाळच्या वेळेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. पण मोजक्या ठिकाणी हा पावसाचा अंदाज राहील. इकडे अंबड, जालना, देऊळगाव राजा, मोहोरा, चिखली, मेहकर, परतूर या ठिकाणी देखील हलका मध्यम पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. परभणी, हिंगोली, कारंजा, अकोला, खामगाव या ठिकाणी आपल्याला दुपारनंतर पावसाची शक्यता ही पाहायला मिळणार आहे. काही जिल्ह्यात पावसाचा जोर आपल्याला ओसरताना पाहायला मिळत आहे. रात्रीच्या वेळेला आपल्याला 8 दरम्यान खास करून परभणी, गंगाखेड, माजलगाव या ठिकाणी, जिंतूर या ठिकाणी पावसाचा अंदाज राहील. असेच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.